Indapur विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार दत्तात्रय भरणे यांची आज लुमेवाडी या ठिकाणी सभा होती. खरं तर हे सोलापूर आणि पुणे जिल्ह्याच्या बाउंड्रीवरचं गाव आहे, शेवटचं गाव आहे आणि तिथल्या सभेतला रिस्पॉन्स कसा आहे ते आपण विचारूयात. मामा, कसा रिस्पॉन्स आहे? तुम्ही आठवडाभर प्रचार सुरू करताय, आज शेवटची इथली सभा सुरू झालेली.
रिस्पॉन्स तर माझ्या तुम्हाला माहिती आहे की मला खूप चांगला आहे रिस्पॉन्स. कारण रिस्पॉन्स म्हणण्यापेक्षा मी खूप काम केलंय, विकासाचं काम केलंय, विकासाचं नुसतं काम केलंय. प्रत्येक तालुक्यातल्या सुखदुःखामध्ये मी प्रत्येक लोकांच्या बरोबर राहिलेलो आहे. सुखदुःखात सोडून ते आरोग्याच्या बाबतीमध्ये एक चांगल्या प्रकारची सेवा, कितीतरी हजार कोटी रुपयाची बिल, हजारो कोटी रुपये तिथं तालुक्यामध्ये त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळे विकासावरती माझा विश्वास आहे, माझ्या इंदापूर तालुक्यातील जनतेवरती माझा विश्वास आहे. विजय हा माझाच आहे.
तुम्ही जे निधी आणताय त्याच्याबद्दलच सातत्याने आरोप केला जातोय की बाबा ह्या कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे किंवा काय.
100%. मग त्याने नाही, विरोधक एक मिनिट, मला त्यांनी विरोधांनी काय माझ्यावरती गुलाबाची फुलं टाकावीत का? त्यांनी एवढं काम त्यांना कसं त्यांना दिसेल? त्यांना कधी काम दिसेल? त्यांनी चष्मा बदलल्यानंतर त्यांना चांगली कामं दिसतील. विरोधकांनी विरोधाचं ते काम करतात, चांगले म्हटलं त्यांनी जर माझं गुणगान गायलं तर मग त्यांचं मग त्यांना हे होईल ना. त्यामुळे त्यांनी ते माझ्या विरोधात बोलणं त्यात काही येणार, शेवटी त्यांचा विरोधकाचाही असतो.
मामा, 5 TMC पाण्याचा मुद्दा ह्या प्रचारामध्ये जास्त गाजलाय, काय नेमका प्रकार आहे? तुम्ही मंजुरीचं पत्र
आता हे 5 TMC सगळी कागद मी तुमच्याकडे सुपूर्द करतो, तुम्ही वाचा, पहिल्यापासून वाचा आणि त्यानंतर तुम्हाला कळेल काय खरं काय खोटं वगैरे. उद्धव ठाकरे साहेबांच्या कधी पण मान्यता दिली, काय केलं, दादांनी किती मिटिंगा घेतल्या, जयंत पाटीलनी काय मिटिंगा घेतल्या, त्या मिटिंगमध्ये काय चर्चा झाली, त्या मिटिंगला कोण कोण हजर होतं, निर्णय काय झाला. त्यानंतर मुंबईत एकदा मुख्यमंत्री सही झाल्यानंतर परत खाली क्षेत्रीय स्तरावर नंतर खाली मुंबईला यायची गरज नाही, सगळी मान्यता दिलेली आहे, इथं पिवळ्यात म्हटलेलं आहे. आणि सर्वे ब्युरो हे काय खालचा विषय तो एवढा महत्वाचा नसता, पाणी पुरवठा दाखला वगैरे हे सगळं हे केल्यामुळं हा सगळा अख्खा अहवाल ह्याच्यामध्ये आहे. यांना काय माहिती आहे, फक्त एक पाणीपत्र म्हणले, एक पाणीपत्र आहे यात तुम्हीच पाहो, हे मी तुमच्याकडे देतो.
मामा, काय सांगाल, विधानसभा निवडणुकीची ही जी तिरंगी लढत होती इंदापूरमध्ये, काय परिस्थिती राहील, राज्यातली काय परिस्थिती राहील?
तिरंगी असो दुरंगी असो, माझ्या कामावरती माझ्या जनतेवरती माझा विश्वास आहे. विजय तर माझाच आहे आणि राज्यामध्ये सुद्धा सरकार हे युतीचं सरकार येणार आहे, त्यामुळं त्यात काही विषय नाही. आणि युतीचं सरकार आलेत, अजित आमच्या इथं मुसलमानवाडीचे जे काय कामं राहिलेत ते आपल्याला भविष्यामध्ये पूर्ण करायचे आहेत.
विरोधक जे विरोधक आहेत इथले इंदापूरमधले, प्रवीण भैया असतील किंवा हर्षवर्धन पाटील असतील, काय किती डिफरन्स राहील, मताधिक्य किती राहील असं?
जसे हर्षवर्धन पाटील हे खूप मोठे नेते आहेत, त्यांच्यावर मी काय बोलणं उचित नाही. तर डिफरन्स मी तेच तुम्हाला सांगतो की जो डिफरन्स राहील तुम्ही 23 तारखेला बघायला नंतर तुम्हाला डिफरन्स पण कळेल आणि माझा विजय पण कळेल
विजय नक्की
नक्की.
दत्ता मामा तुम आगे बढ़ो.
खूप खूप धन्यवाद. हे होते प्रवीण भाई दत्तात्रय भरणे आणि त्यांनी सांगितलेले की 23 तारखेला त्यांचा नक्की विजय होणार आहे.
25 ते 30 हजार.
विकास कामांच्या जोरावर त्यांचा विजय होईल असं त्यांनी सांगितलेलं. कॅमेरामॅन तेजस सिंह, वसंत मोरे, मुंबई तक, Indapur.